रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात माझे पिता, निरोप त्यांचा आलाय आता, निरोप त्यांचा आलाय आता. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग. पंढरपुरात रुक्मिणी आई, निरोप तिचा आलाय बाई, निरोप तिचा आलाय बाई. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग. चंद्रभागा माझी बहीण, येता जाता पाय धुईन, येता जाता पाय धुईन. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलय माझ्या मनी ग. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. बरोबर आहे कुंकवाचा धनी ग, बरोबर आहे कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जाण्याचं आलय माझ्या मनी ग, पंढरीला जाण्याचं आलय माझ्या मनी ग.